ही संस्था आम्ही गेले दहा वर्ष चालवत आहोत. तर या संस्थेचा मोठा कालावधी आहे आणि हे काम करत असताना मनोरुग्णांसाठी काहीतरी केलं पाहिजे. त्यांना जेवढं ॲक्टिव्ह ठेवू तेवढे त्यांची मेमरी चांगली चालते. जेवढं आपण मेडिसिन्स देऊन त्यांना नुसतं आराम करायला सांगू तेवढे ते डाऊन डाऊन होत जातात. जेवढं त्यांना आपण ॲक्टिव्ह ठेवू, काही कलाकृती शिकवू, तेवढे ते ॲक्टिव्ह, आनंदी, उत्साही राहतात. हा एक अनुभव ही संस्था चालवत असताना आला. त्याचप्रमाणे आम्ही जेव्हा सुरुवात केली, येरवडा मेंटलचे बरेचसे पेशंट आमच्याकडे आहेत की जे नातेवाईकांनी सोडून दिलेत, नातेवाईक एक्सेप्ट करत नाही, नातेवाईकांना वेळोवेळी फोन करून फोन उचलत नाहीये, घर बदललंय, घरातले कोणीतरी एक्सपायर झालंय, मी धुणं भांड्याची कामं करते, मी कुठे सांभाळू, माझी ऐपत नाहीये, असे वारंवार उत्तरं देत आहेत आणि कोणताही प्रतिसाद देत नाहीये. त्याच्यामुळे येरवडा मेंटलने अशी एक योजना केली आहे. MEntalHealthCare centre यांनी प्रत्येक संस्थेमध्ये ज्या चांगल्या समाजामध्ये काम करतात अशा संस्थांना असे काही मनोरुग्ण दिले आहेत की त्यांचं तुम्ही पुनर्वसन करा, जे चांगले झाले आहेत, ॲक्टिव्ह झाले आहेत अशा व्यक्तींचे. त्या मनोरुग्णांसोबत आम्ही ससून हॉस्पिटलमधले सुद्धा जे रोडवर सापडलेले असतात त्यांची ट्रीटमेंट पूर्ण झालेली असते, पण पुढे कुठे राहायचं असा प्रश्न असतो. तर अशा व्यक्तींना सुद्धा आम्ही आधार देण्याचं काम करतो, अन्न वस्त्र निवारा देण्याचं काम करतो, एक हक्काचं घर देण्याचं काम करतो. आणि या ही सगळी कामं करत असताना तुमच्या सर्वांची मदतीची आम्हाला खूप मोठी गरज आहे. जितकं शक्य होईल तुम्ही नक्कीच इथे व्हिजिट करा, संस्थेला भेट द्या.